एकदा एका सुंदर बागेत एक गुलाबाचं झाड होतं. त्याच्या फुलांना खूप छान रंग आणि सुवास होता. गुलाब स्वतःच्या सौंदर्याचा खूप अभिमान बाळगायचा. तो आपल्या भोवतालच्या इतर झाडांना कमी लेखायचा आणि त्यांच्यावर टीका करायचा. तो काटेरी आणि साधा दिसत असल्यामुळे गुलाब त्याच्यावर नेहमी हसत असे. गुलाब म्हणायचा, हा कॅक्टस किती कुरूप आहे. त्याच्या काट्यांनी इतर बागेची शोभा खराब केली आहे. निवडुंग मात्र शांतपणे त्याचे ऐकायचा, कधीही प्रतिउत्तर द्यायचा नाही. बागेतल्या इतर झाडांनी आणि फुलांनी गुलाबाला समजवण्याचा प्रयत्न केला. गुलाब, निवडुंगावर हसू नकोस. प्रत्येक गोष्ट उपयुक्त असते, फक्त आपल्याला तिचं महत्त्व कळायला हवं. पण गर्विष्ठ गुलाबाला त्यांच्या शब्दांचा काहीही परिणाम झाला नाही. तो त्याच्या सौंदर्याने इतका प्रभावित होता की इतरांच्या उपयोगितेची किंमत समजू शकत नव्हता. मित्रांनो, कथा आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. पुढे थोड्या दिवसांनी वसंत ऋतू संपला आणि उन्हाळा सुरू झाला. बागेतील पाणी कमी होऊ लागले. कडक उन्हामुळे झाडं कोमेजायला लागली. सुंदर गुलाबाचं फुलही हळूहळू कोमेजलं. त्याचा लाल रंग फिकट होऊ लागला. गुलाबाला खूप दुःख झालं, कारण आता त्याचं सौंदर्य हरवत होतं. एक दिवस गुलाबाने एका पक्ष्याला निवडुंगाकडे येऊन त्याच्या शरीरातून पाणी पिताना पाहिलं. त्याला खूप आश्चर्य वाटलं. गुलाबाला कळलं की निवडुंगाच्या काटेरी शरीरात पाण्याचा साठा आहे, जो पक्ष्यांसाठी उपयोगी ठरत आहे. गुलाबाने लाजत लाजत निवडुंगाला विचारलं, कृपया मला थोडं पाणी देऊ शकशील का? मी लवकर कोमेजून जाईल. निवडुंग दयाळू होता. त्याने तात्काळ होकार दिला. पक्ष्याने निवडुंगाचं पाणी गुलाबांपर्यंत पोचवलं. गुलाबाला आता समजलं की बाह्य स्वरूपाने सगळं ठरत नाही. तो निवडुंगाच्या दयाळूपणामुळे जिवंत राहिला. त्याला आता स्वतःच्या वागण्याचा खूप पश्चाताप झाला. यावरून आपण शिकतो की कोणाचंही फक्त दिसण्यावरून मूल्यांकन करू नका. प्रत्येक व्यक्तीचं किंवा गोष्टीचं महत्त्व तिच्या अंतर्गत गुणांमध्ये असतं, बाह्य स्वरूपात नाही.